नमस्कार मंडळी, तर काल होती श्री गुरुदत्त जयंती. हा ब्लॉग कालचा आहे. तुम्हा सर्वांना श्री गुरुदत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज नैवेद्यासाठी म्हणून मी केला होता prasadacha shira. म्हटलं चला रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूयात. तर त्यासाठी एका पॅनमध्ये घेतलेला आहे मी 3 मोठे चमचे साजूक तूप. थंडी खूप आहे त्यामुळे तूप इतकं गोरठून जातं. आणि त्याचबरोबर साईड बाय साईड मी बाकीचं जेवण पण बनवत आहे. नैवेद्य म्हटलं आज दाखवू. तर तूप वितळल्यानंतर त्यामध्ये मी अगदी छोटी वाटीच आहे, 1.25 वाटी रवा घेतलेला आहे. खूप बारीक रवा नव्हता माझ्याकडे, जाडसरच थोडासा आहे. तर तो एकदम मस्त छान असा परतवून घ्यायचा आहे. शिऱ्याला जास्त तूप नेहमीच चांगलं लागतं, त्यामुळे 1 चमचा परत मी वरून नंतर साजूक तूप घालणार आहे. रवा भाजताना अजिबात घाई करायची नाही, गॅस मीडियम ठेवायचा आहे, लो टू मीडियम, आणि छान भाजून घ्यायचा आहे जोपर्यंत त्याचा छान घमघमाट घरभर पसरत नाही तोपर्यंत. आणि खरंच प्रसादाचा जेव्हा आपण शिरा करतो तेव्हा त्याची जी चव असते ती खूप मस्त असते, वेगळीच असते. इतर वेळेस आपण किती पण शिरा केला तरी त्याची चव आणि प्रसादाच्या शिऱ्याची चव ही कधीच कंपेअर होऊ शकत नाही. तर एका साईडला कुकर होतोय, दुसऱ्या साईडला भाजी पण ठेवलेली आहे, वरण झालेलं आहे आणि आता फक्त पोळ्या करायच्या आणि हा प्रसादाचा शिरा करायचा बाकी होता. तर परत वरून मी 1 चमचा तूप घातलेला आहे. बघा मस्तपैकी माझा शिरा परतून म्हणजे रवा परतून झालेला आहे. तुम्हाला कॅमेरा थोडा लाल दिसत असेल पण तेवढा तो लाल नव्हता. तर 4 वाट्या मी यामध्ये घातलेला आहे दूध. ते गरम करून घेतलं होतं आधी, थंड दूध घालायचं नाही. सर्वात पहिल्यांदा वाटेल की जास्त झालं की काय दूध, पण जसं जसं आपण त्याला परतवू तसं तसं रवा खूप ॲब्सॉर्ब करतो ते सगळं. आणि यामध्ये घातलेली आहे 1.25 वाटी साखर. साखर घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं, थोडंसं परत पातळ वाटेल आणि झाकण ठेवून अगदी 2 ते 3 मिनिट वाफ येऊ द्यायची आहे. दत्तांची जी arati आहे श्री गुरु दत्त राजमूर्ती ओवाळी तो प्रेमे arati, ही arati इतकी सुंदर आहे आणि ती जेव्हा कधी म्हणतो आम्ही, आमच्याकडे लहानपणापासून म्हणजे आजोबा दर गुरुवारी ही arati म्हणायची, म्हणजे आम्ही सगळेच म्हणायचो. त्यामुळे जेव्हा कधी ही arati ऐकली की आजोबा आजींची आठवण फार येते. आता ते ह्या जगात नाहीत, पण त्यांनी जे संस्कार केलेले आहेत ते आपण जपून ठेवणं महत्त्वाचं असतं. तर ह्यामध्ये घातलेली आहे मी वेलदोडा पावडर आणि बस इथे शिरा बनवून तयार झालेला आहे प्रसादाचा. तर आता मी ताट वाढून घेत आहे. तर नैवेद्यासाठी ताटामध्ये वाढून घेतलेला आहे मी भात आणि त्यावर घालत आहे वरण. तर आजचं जेवण हे कांदा लसूण असं न घालता मी तयार केलेलं आहे. पोळी ठेवलेली आहे नैवेद्यासाठी आणि घेवड्याची भाजी, म्हणजे माझ्याकडे श्रावणच घेवडा होता तर त्याची मी भाजी केलेली आहे आणि prasadacha shira ताटावर घातलेला आहे तूप. आता माझ्याकडे इथे तुळशीचं पान वगैरे नाही, त्यामुळे असा नैवेद्य मी दाखवलेला आहे. arati केली आणि pooja केली.